Maharashtra Aawaz संघर्षाचा आवाज या माध्यमातून आपण या ठिकाणी श्री क्षेत्र अष्टविनायक पूर्तीपैकी इच्छापूर्ती करणारा गणपती या ठिकाणी आपण उपस्थित आहोत. या ठिकाणी मावळ मतदारसंघाचे लोकसभेचे उमेदवार श्रीयुत श्रीरंग बारणे थोड्याच वेळात या ठिकाणी येत आहेत आणि या ठिकाणी शिवसेना भाजप युतीने त्यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवून या ठिकाणी त्यांना उमेदवारी घोषित केलेली आहे. संपूर्ण Maharashtra चं जे लक्ष लागलेलं आहे की या ठिकाणी श्रीरंग बारणे यांच्या विरोधात पार्थ पवार म्हणजे अजितदादांचे चिरंजीव यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे आणि जेणेकरून या ठिकाणी ही जी लढत होणार आहे ती अत्यंत चुरशीची होणार आहे आणि संपूर्ण Maharashtra चं लक्ष या ठिकाणी या मतदारसंघावर लागलेलं आहे. आणि या ठिकाणी शिवसेना भाजप युतीचे जे काही मावळे आहेत ते पार्थ पवार यांना कशा पद्धतीने या ठिकाणी कडवी झुंज देत आहेत आणि यातून कोण विजयी होतोय हे पाहण्यासाठी सर्व जनता, संपूर्ण Maharashtra तील जनता इच्छुक आहेत. या ठिकाणी गणरायाचं दर्शन घेण्यासाठी श्रीरंग आप्पा बारणे या ठिकाणी उपस्थित होत आहेत. त्यांच्याशी आपण थोड्याच वेळात बातचीत करणार आहोत.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय.
गणपती हवामहे कविं कविनामकं निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा सर्वमंगलमंगले शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. यशस्करमृतं राजाधिपति संकट नागारोहणं सुमंगलम सततं दीर्घमायुः. तीन वेळा पाणी घ्यायचं. ओम केशवाय नमः, ओम नारायणाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः. खाली सोडून द्या आणि हात जोडा. ओम केशवाय नमः, नमः, विष्णवे नमः, ओम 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 दशमहागणेशदेवताभ्यो नमः. कुलदेवताभ्यो नमः. स्थानदेवताभ्यो नमः. सर्वे देवे सर्वे गणपति महावामहे कविं कवीनामकतुण्ड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. हे श्रीफळ घ्या. सर्वं खलिदं ब्रह्माशितं साक्षात् आत्मा शरीर त्वं कालत्रयातीतं त्वं मूलाधारितो षडितं त्वं जपैतं सूर्यास्तं जगतं ब्रह्मकमलं वन्दे विप्राणं मूषकदोषणं लम्बोदरं शूलरक्तवासं रक्तगन्धासुलिप्ताङ्गं रक्तपुष्पे सुपूजितं रक्तादुकं चिरञ्जीवं जगत्करुणाविर्भूतं.
निवडणुकीच्या प्रचाराला सुरुवात केली. इकडे खाली रायगड झालं, रोडन झालं, या इकडे या साईडला आपला प्रचाराचा सुरुवात कशी, कधी, केव्हापासून होणार आहे, ती कशी असणार आहे?
कालच मी ठाकरे परिवारातील कुलदेवता, आमची सगळ्यांची देवता आई एकविरा मातेचं दर्शन घेऊन मी प्रचाराची सुरुवात केली. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांची भूमी असलेलं श्री क्षेत्र देहू या ठिकाणी काल तुकाराम बीज होती. जगद्गुरू संत तुकाराम महाराजांच्या पुढं नतमस्तक झालो आणि प्रामुख्यानं नागरिकांच्या गाठीभेटी मी घेत आलेलो आहे. आज मी आप्पासाहेब धर्माधिकारी यांची भेट घेण्यासाठी रेवदंडाला अलिबागला गेलो होतो. आज या ठिकाणी मी अष्टविनायकातील एक गणपती महडचा यांची दर्शन घेण्यासाठी मी स्वतः माझे सगळे सहकारी या ठिकाणी आलेलो आहे. आणि माझ्या प्रचाराची सुरुवात गेली 5 वर्ष चालू आहे. ती आज निवडणूक आहे म्हणून नाही, काही नवख्या उमेदवाराला त्याचा प्रचार करावा, ओळख करून द्यावी लागते म्हणून ती प्रचाराची सुरुवात करतात. मी गेले 5 वर्ष अनेक वेळा महडच्या विनायकाचं दर्शन घेण्यासाठी मी सातत्यानं आलेलो आहे आणि गेले 5 वर्ष सातत्यानं या परिसरामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक शहरातल्या विभागामध्ये माझी सातत्यानं गाठभेट नागरिकांशी, मतदारांशी होते. त्यामुळं प्रचाराची रणधुमाळी गेली 5 वर्ष चालू आहे. आता फक्त मतदाराला मतदान करायचं आहे एवढीच गोष्ट बाकी राहिलेली. पवार परिवार खरं तर संपूर्ण राज्यामध्ये, देशामध्ये परिचित आहे. परंतु एक गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे, हा मतदारसंघ झाल्यापासून या मतदारसंघातील एकही कार्यकर्ता तो उमेदवार म्हणून या परिवारातील कुणी नेत्यांनी निर्माण करू शकला नाही. हे या मावळच्या कार्यकर्त्यांचं, त्यांच्या पक्षातल्या कार्यकर्त्यांचं दुर्दैव आहे.
आणि कार्यकर्ता मिळत नसल्यामुळं परिवारातील कुणाला तरी उभं करावं लागतंय, हे त्या पक्षाचं दुर्दैव आहे. या संपूर्ण मतदारसंघामध्ये काम करत असताना मी तुम्हाला सांगतो, शिवसेना, भारतीय जनता पक्ष, RPI महायुतीचं 100% प्राबल्य साई विधानसभा मतदारसंघामध्ये आणि लाखोच्या मताधिक्याने माझा विजय होणार आहे. याच्यामध्ये ही लढाई कुणाच्या परिवाराची नाही, ही लढाई देशहिताची आहे, देशासाठी लढाई आहे. त्यामुळे कुणाला खासदार करण्यापेक्षा कोण काम करतोय आणि गेले अनेक दिवस, गेले 5 वर्ष संसदेमध्ये या मावळच्या जनतेचा मी आवाज उठवला आहे, ती जनतेदेखील 5 वर्ष मला पाहते. त्यामुळे काम करणारा कोण, बोलणारा कोण आणि भविष्यामध्ये काम कोण करील हे मतदार सुज्ञ आहेत, ते जाणतील आणि योग्य उमेदवाराच्या पाठीमागं उभं राहतील.
खरोखरच जे जे दोन्ही तालुक्यातील शिवसैनिक आहेत त्यांच्यामध्ये नवचैतन्य आल्याशिवाय राहणार नाही. कारण आज ज्या पद्धतीने ते आपल्याला सांगतायत की जवळजवळ भाऊ आप्पांचा विजय हा निश्चित आहे, तर मला वाटतं या ठिकाणी गणरायाचा जो काही आशीर्वाद तुम्ही घेतला आहे तर त्या माध्यमातून तुम्ही उमेदवारी अर्ज जो दाखल करणार आहात, तर त्या पद्धतीने काय तुम्ही तयारी केलेली आहे?
नक्कीच. आत्ताच आप्पांनी आम्हाला गाडीत येताना सांगितलं, आप्पा अलिबागला नाना महाराज धर्माधिकाऱ्यांचे जे चिरंजीव आहेत आप्पासाहेब धर्माधिकारी यांचा आशीर्वाद दर्शन घेऊन आले आणि गाडीमध्ये चर्चा करत असताना त्यांनी सांगितले 9 एप्रिलला आपल्याला उमेदवारी अर्ज भरायचा आहे. आणि त्या दृष्टीनं आप्पांनी चर्चा केली. तर म्हटलं आम्ही तालुक्यातल्या ह्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी आज इथं आहेत, एकनाथ पिंगळे आहेत, बुरकेजी आहेत, संजय देशमुख आहेत, संतोष विचारे आहेत, आमचे पाडगे सगळे युवा सेनेचे पदाधिकारी आहेत, पंचायत समिती सदस्य आहेत, हे सगळे तालुक्यातले प्रमुख. हनुमान पिंगळे आज नाही आहेत, बाहेर काहीतरी कामासाठी, शशी देशमुख आहेत आमचे माजी जिल्हा परिषद सदस्य, या सगळ्यांनी प्रमुख कार्यकर्ते आम्ही 2-4 दिवसात बसू आणि त्या पद्धतीनं काय नियोजन ह्या तालुक्यामधनं जाण्यासाठी करायचं ते करू. कर्जत तालुका आहे तिथंसुद्धा तशा प्रकारचं नियोजन केलं जाईल आणि जास्तीत जास्त मागच्या 2014पेक्षा जास्त मोठ्या संख्येनं आम्ही पिंपरी चिंचवडला आप्पांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी जाणार आहोत आणि ती जी काय रॅली असेल ती विजयी रॅली असेल.
की 9 एप्रिल या दिवशी पिंपरी चिंचवड या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी हजारोंच्या संख्येने शिवसेना भाजप युतीचे या ठिकाणी सर्व कार्यकर्ते शिवसैनिक त्या ठिकाणी जाणार आहेत आणि त्या ठिकाणीच तुम्हाला त्यांचं जे काही शक्ती प्रदर्शन आहे त्या माध्यमातूनच तुम्हाला समजणार आहे की भाऊ या ठिकाणी सांगतायत आपल्याला की आप्पांचा विजय हा जवळजवळ झाल्यासारखा निश्चित आहे. धन्यवाद. या ठिकाणी Maharashtra आवाज, संघर्षाचा आवाज यांच्याबरोबरच आपण या ठिकाणी तूर्त रजा घेतोय. धन्यवाद.